तू का गावात किती करायला लागलास?
अरे पण मी बोलतोय काय पप्पा पाण्यात.
अहो काय तुम्ही पण जरा हात घालून बघायचा ना. ए बच्ची,
ए बाबू बाबू,
अहो त्याला झोपू द्या पप्पा. तर मित्रांनो, तब्बल सहा सात दिवसानंतर आई आणि पप्पा येत आहेत. प्रतिभा वाट पाहते आईची पप्पांची, कारण की ते लोक रिक्षाने डायरेक्ट येतील. मी वाट पाहतोय, तुम्ही तिथे बघू शकता, तिकडे माझी नजर आहे. कॅमेरा जरा तिकडे फिरवा कायदेशीर एकदम. आता येतील थोड्या वेळामध्येच, रिक्षामध्ये बसलेत स्टेशनवरून, पण त्या अगोदर आम्ही इथे उभं राहिलोय इथे वाट पाहत. वेदांत घरी झोपलेला आहे आणि प्रतिभाला धाकधूक होते की आई ओरडेल का काय, कारण की एवढे दिवस एन्जॉय केलाय प्रतिभाने, फुल बाहेर जेवलेली आहे. तर प्रतिभा बोलते आई मला ओरडेल. प्रतिभा बोलते आई मला ओरडेल, कारण की आपण चार पाच दिवस बाहेरच जेवलोय त्याच्यामुळे, आणि आईला आवडत नाही असं बाहेर जास्त दिवस जेवलेलं. काय बोलते प्रतिभा? ठीक आहे, आता आई येईल तोपर्यंत विश्रांती घ्या. काय आलं?
आले आले बाबा आले. बाबांचा फोन आलेला, रिक्षा आले ते बघा.
अरे बापरे, फुल एकदम रिक्षा रिक्षा एकदम एकशे वीसच्या स्पीड मध्ये आणली यार आतमध्ये. तर घे. कसं वाटलं गावाला तुम्हाला?
अरे लय
सांगतोय उन्हात आणत जाऊ नका, तरी पण आम्हाला जायचंय गावाला हुलाहुल करायला. हा
आंबे आले होते आंबे.
आंबे पण कुठून आणले माहिती आहे लोकांनी?
आंबे झाले पुरे,
कधी झाले?
हा
ते शुक्रवारी आंबे पुरे हे झाले डबले.
जमले.
पैसे दिले?
दिले तुले.
दिले ना? चला thank you भाऊ. चल काय बोलला, कसं वाटलं गाव तुला?
बरा वाटला. माझा बच्चा कुठे आहे? काय जिगाडे, कसं आहेस? बरे आहेस ना? सॉरी रे, नाव नाही बाबा माझा.
प्रशांत, प्रशांत नाव आहे त्याचं.
हा प्रशांत बेटा, काय माझी आठवण बिठवण आली की नाही?
बरं आहे बरं आहे, ओके. काय नाही आहे.
मी सारखी विचारते, प्रशांत आला काय बाबूवर खेळायला? प्रशांत आला काय?
खेळत होतो मी.
अरे लय मजा आली रे संजय, तुला लय तुला लय मिस केला.
अरे बरोबर आहे, पण आता एवढं बरोबर आहे, आता एवढे जण होते तिकडे, कसं काय जागा होणार आहे एवढ्या जणांना?
नाही अरे, जागा कशी पण झाली असती.
तसं नसतं रे बाबा, आपण बोलतो ज्याला दिवस काढायचे तोच कसा तरी काढतो तिकडे दिवस.
अरे तसंच असतं.
बाकी कसं वाटलं तिकडे मग तुला?
छान वाटलं एकदम.
मंजा आली मंजा?
अरे लय मज्जा आली रे बाबा.
आम्ही पण इथे लय मज्जा केली.
हा चांगले आहे ना बाबा, आनंदाची गोष्ट, असेच खुश राहा. काय रे प्रशांत दादा?
बरोबर.
आता प्रशांत सांगेल बरोबर, चुकती बरोबर. आता वेदांत बघा, वेदांत
माझा बच्चा कुठे गेला? माझा बच्चा,
वेदांत झोपलाय,
त्याला उठवलं की तुला बच्ची. अरे माझी बच्ची कुठे आहे ग?
ते आतमध्ये झोपले वाट बघून बघून.
झोपलाय काय?
मग
बच्ची कधी झोपली का माझी?
झोपून दे, झोपून दे.
ए बेटा,
झोपून त्याला आंघोळ बिंघोळ करून नंतर मग
हा हा,
ए बच्ची कधी झोपली का?
झोपून झोपून दे.
हे बघ इकडे आली बघ, विराटची आई आली बघ. ए बाबा आला बघ.
ए बाबो टकलो, ए बाबो बाबो
ए बच्ची,
अहो त्याला झोपू द्या पप्पा, अहो झोपू द्या, नका उठू त्याला.
बाबो ए बाबो,
नाही विसरलाय तो, विसरलाय, जाऊ दे, झोपू द्या.
हा का बघ, झोपून द्या, झोपून द्या जरा, झोपून द्या.
विसर झाला तो झोपला चांगला. झोपून जाऊन झोपून बरं.
तर गावाला गेलेली मस्त मजा आली मला, लय पोरांची आठवण आली. म्हणजे संजोग तू पण आला असता तर लय मज्जा, लय एन्जॉय केला असता.
आता तू बोल प्रशांत, एवढं घर आहे भाई, बेडरूम एवढं घर आहे आपलं, ठीक आहे, आपण राहू तिथे.
बरोबर. बरोबर.
बहीण, तीन बहिणी, दोन बहिणीचे नवरे, त्यांची दोन दोन पोरं, परत हा बरोबर आहे, पण लाईट जात होती, गरम होत होतं तिकडे.
अरे पण झाली ना जागा बरोबर, किचन मध्ये बी जागा होती, असं काय नाही.
हा ते तर हा ते लाईट
एक दिवस एक दिवस लाईट गेली फक्त, बाकी काय नाही.
हा मग आणि वेदांत माहिती आहे ना तुला भाई, वेदांतचा कसा
लाईट पण सारखी सारखी जाते.
आता काय करणार,
हिसाब आहे, चिडचिड करत बसल.
सर्व बोले बाबूला का नाही आणला, बाबूला का नाही आणला.
काय नाही, मग काय
म्हणजे तो राहिला नसता बाबू माझ्याजवळ.
हा मग आम्ही आलो असतो तरी राहिलो नसतो.
ए शानपती काय ग प्रतिभा, बरी आहेस
प्रतिभाने फुल मजा केला, तुम्ही लोक नव्हते ना आई.
पाणी पाणी, अहो पाणी बिणी पिया.
ना? पाणी बिणी काय नको बाई, पाणी
अरे पाणी तरी दे प्रतिभा त्यांना यार.
दिलं हो दिलं.
नको, पाणी बिणी नको बाई, नाश्ता बिष्टा काय नको, सर्व
काय रे प्रतिभा खरंच.
नाही ना.
करून आले, फक्त आंघोळ करायची आहे.
आई आता जेवण.
ओ पाणी गरम झाले, ओतलं काय बाबा?
गरम पाणी हा
अहो काय तुम्ही पण जरा हात घालून बघायचा ना,
अहो काय पप्पा पाण्यात काय पप्पा तुम्ही, म्हणून कुठे घेऊन जात नाही आणि म्हणून तुमच्यावर येत नाही मी.
गरम पाणी लावलं.
गरम पाणी पप्पानी ओतलं सगळं.
पाणी लावलेलं आम्ही लावून आले.
बघायचं ना हात घालून पाण्यामध्ये गरम आहे का थंड आहे.
थंड नाही, थंड नाही पाणी, थंड आहे, थंड पाणी.
पप्पा आता आम्ही केलं असतं लगेच तुम्ही तांडव नृत्य केला असता.
जाऊ दे,
जाऊ दे म्हणजे काय,
ए ए
अहो जाऊ दे, अहो भूलचूक झाली.
जाऊ दे म्हणजे काय, काय भूलचूक झाली?
शटअप.
शटअप बोलली काय म्हणजे?
ए, तो पाणी पुरा थंड झाला, लेट झाला ना म्हणून थंड झाला पाणी.
अहो थंड, तुम्ही बोलले ना दादरला आहे,
हा
हा
त्याच्या अर्धा तासाने मी लावलं.
मग
प्रतिभा तू पण हाड आहे यार, दादरचं पाणी तू आता काय यार खरंच.
ऐका ऐका, आणि परत फोन केला तर म्हणतो आम्ही दादरलाच आहे.
हा मग ते अगोदर ते टाकून
मग गाडीची वाट बघत होतो ना.
म्हणजे दादरला जो प्रतिभाने गरम पाणी लावला होता तिकडून, तर
असेल मग
ते आता गरमच
मग
आता बोलतो तर बापरे प्रतिभा, हे बघ इथून
होत समजलं ना, थंड पाणी सांगवलं.
प्रतिभा ते आंबे काढ का, माझे आंबे दबले वाटत बाई खरंच.
इथून हात जोडतो. आणि आई खरं सांग, मी व्हिडिओ बघितला तुझा, ते लोकांच्या झाडाचे आंबे पडतात तिथे तू उचलायला गेली होतीस.
हा हा
हा का पण? अरे ते मेहनत करून बिचारे लावतात आणि त्याच्यामध्ये आपण
अरे प ए नाही नाही, ती बाजूला पोरगी होती ना, ती बोलते आई आंबे पडले उचलून घ्या, आणि माकडे एवढी ना.
पण त्यांची पण त्यांची झाडं होती का ते बोलले ते
माकडे पाडतात माकडे.
हा बरं पडलेले आंबे घ्या तुम्ही.
त्यांची? कारण की कसं आहे माहितीये,
तिने मला आणून पण दिले त्या पोरीने आंबे.
नाही तर काय आंब्याची झाडं लावणार ते, काळजी घेणार ते, आणि हे पडलेले आंबे आपण उचलणार.
नाही नाही असं काय. अरे लिंबू तर बाबा दिमागच्या बाहेर असते ते, एवढं असे लिंबू किती आणले बाबा, परपाने तर एवढे असे लिंबू घेतले.
लिंबू पण होते.
रस पियाला या म्हटलं माय, लिंबू सरबत बनवते माय.
नुसते आवडासारखे आंबे शोधायला जात होतो. पण या वेळेला लय मजा आली. काय पण बोल, गरम होत होता पण मजा आली फुल.
नाही, बरं झालं मी आलो नाही, कारण की मला तर इरिटेट झाला असतं एकदम गरमीमध्ये.
नाही इरिटेशन म्हणजे नाही, तुला आज पेच जागा दिली असती किचन मध्ये झोपायला.
गजरा काय नकली लावले आहे का खरंच असली आहे गजरा?
अरे बाबा तिथं त्या कल्पने आणलेला तर बोलली आई घालतं घातला गजरा.
म्हणजे नकली आहे?
नकली आहे बाबा, नकली आहे.
अरे यार, मला वाटलं की असली आहे का काय गजरा. चल चांगला आहे. तर मित्रांनो, आज आई आलेले आहेत पाच सहा दिवसानंतर घरी आणि प्रतिभाचा चेहरा बघून घ्या तुम्ही. प्रतिभा चेहरा दाखव, प्रतिभाचा चेहरा कसं वाटलं प्रतिभा तुला?
काय आता मला चांगलं वाटलं. आता आंबे बघते जरा, ते बोलतात दबलेत दबलेत. काय हो बाबा, म्हणजे आंबा रस करूनच आणला गाडीमधून.
हा, ते डबलच चालू
हा, म्हणजे बॅगीमध्ये आमरस झालाय वाटतं.
काय ग ते पापड पण बाजूला काढून ठेवलं. तिथं तिथं चीज बनवले, पापड केले,
मग असं बोल ना डायरेक्ट.
आणले काय?
ए प्रतिभा, अगं ज्यूस
सगळा भुजलं सगळा.
रस पिये.
नको पण आमरस पियाला ये रे.
नाही नाही, आमरस पियाला ये म्हटलं.
अरे पाच दिवस राहिली, सहा दिवस राहिली, पण असं वाटतं काय पाच महिने मी राहून आले गावात.
मग
मग प्रतिभाला पण असं वाटलं की आई पाच सहा दिवसासाठी गेली आहे तर पाच सहा महिन्यासाठी गेली आहे.
हा मग असं वाटतं बाबा.
दबले वाटते.
दाखव.
थैलीत काढ, थै थाळ्यात बिळात काढ.
हे काय सगळं होतं
पुरा दबून झाला.
गरम झाले.
चोकायचे आहे, चोकायचे आहे ते थालीत काढ आणि ती आंब्याची पेटी तशीच ठेव.
आंब्याची पेटी म्हणजे आंबे आणले तिथून आई कडक मध्ये,
हे राहू दे.
हा ती पेटी काढ. हा ते असेच ठेव, कच्चे आहेत.
म्हणजे पडलेले आंबे आणलेत का काय कायदेशीर?
ए विकत विकत घेतलेत माणसाकडनं.
इकडचे पहिले इकडचे आले.
म्हणजे विकत आणलेत कायदेशीर एकदम.
हा
मग ते किनारे घेतला.
मला वाटलं पडलेले आंबे पेटीमध्ये भरून पोलीस पेटी आहे म्हणून.
हे काय बनवले?
एक दोन किनारे.
हा ते पापड आहे, पापड आणि ते हे आहे वेपर आहेत, बटाट्याचे वेपर.
पापड बनवले काय?
ठीक आहे मित्रांनो, आता इथे पापड वेपड बटाटे ते सगळे काढस्तवर थोडासा टाइम जाणार आहे. थोड्या वेळाने भेटू आपण, तोपर्यंत विश्रांती घ्या. तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही असं बसलोय, गप्पा गोष्टी करतोय, तर आईची काय मशेरी थांबत नाही. अरे आई, तुला हजार वेळा बोललो ती मशेरी लावू नको, नाही तर तो मशेरीचा डब्बा फेकून देईल मी.
अरे आता मी लय कमी केले, खाली सकाळी आणि संध्याकाळी एक टाइम लावते मी.
मशेरी लावूच नको ना, तू काय गरजच नाही ना पण.
मग तू काय गावाला किटकिट करायला लागलास?
अरे पण मी बोलतोय मशेरी लावू नको आई तुला.
अरे लावू नका, दोनच टाइम लावते ना जरा पोट साफ व्हायसाठी. पहिले तर किती लावायची मी?
पोट साफ व्हायसाठी खूप साऱ्या अजून दुसऱ्या गोष्टी पण आहेत, जरुरी नाही की तू मशेरीच लावली पाहिजे, समजला?
तीन दिवस बाथरूम साफ नाही झालं मला.
हा मग काय करू, मग काय मशेरी लावल्याने होतो?
मग मग होते.
काय बोलते तो मशेरीचा डब्बा आहे प्रतिभा, याच्या मशेरीचा डब्बा त्याला फेकून टाकतो. कुठे आहे दे लवकर, कुठे आहे मशेरीचा डब्बा?
ए मशीन दादावर येऊ नका, नखरे करू नका. हा
दे लवकर, दे लवकर, दे बहिणी ठेवले.
हा बघ माझ्याकडे आहे बघ एवढीशी ही, ए, ए.
आणि एवढा ला, काय करायचं काय करायचं अरे पण मशेरी कशाला लावतेस तू?
तुला दाख तुला दाखवायला मी.
तुला चांगलं सांगते तरी पण चांगली असते का ती मशेरी?
अरे खराब नाही तर काय, आताच गावावर आले जरा मशीन लावते.
हो कशाला आले आले हुज्जत करता आई सोबत? जरा शांत बसा ना, लांबून आलेत ना.
सकाळपासून मशीन नाही लावलं, तोंड सुटून आम्ही गावाला निघून आलोय.
अरे पण मशेरी चांगली नसते शरीरासाठी, मी किती वेळा तुला सांगतोय.
आणि का मी दहा वेळा लावते आता मशीनी, बघितलीस काय मला आता मशीनी?
हे काय आता बघतोय ना, ए ती मशेरी फेकून दे लवकर.
मग मी आता लावली. हा फेकून दे दे इकडं.
प्रतिभा प्रतिभा मशेरी फेकून दे, दे फेकून. मला तर ती डब्बी दिसली माझ्या आजूबाजूला कुठे, मी फेकून देणार डायरेक्ट. मग बोलू नको मला, आत्ताच सांग,
एक पुढे एक महिना चालवते मी.
मला सांगू नको. मग मी पण खा घेऊ तंबाखू घेऊ आणि बोलू.
कशाला तंबाखू घेऊ? तुला सवय आहे काय सांग बघू.
मग काय झाला सव्वा आहे तर
सांगतो चांगलं ना बरं, पण आम्ही दोनच टाइम लावते. मला दोन टाइम मशीन लावली पाहिजे बाबा. या मध
मग मला पण दोन टाइम दोन टाइम मला पण तंबाखू खाल्ला पाहिजे मग असा.
कशाला खाशील?
हा मग आता काय आता काय आता कशी बोलली तू, आता कशी?
हा कशाला खाशील? आता मला पहिल्यापासून सवय आहे, ती तुला सवय लागली काय तर खायची? उगाच गावाला डोकं फिरवतं खाली पिली माझा.
वा वा, म्हणजे ज्याचा करा भलं तो म्हणतो माझंच खरं आहे.
हा माझंच खरं आहे.
माझा खरं आहे, तुझा कसला खरं आहे? ती मशेरी लावत नको जाऊ, नाही तर मला नेक्स्ट टाइम ती डब्बी दिसली फेकून देईल म्हणून असं सांगू नको मला, आत्ताच सांग.
पहिला तर एवढा मोठा डबा होता, पण आजारी पडला, पण आता मशीन मी बंद केलं. खाली दोन टाइम लावते, कारण पोट माझं साफ होत नाही म्हणून मला दोन दोन दिवस अं, दोन वेळा मी लावते, एक सकाळ आणि एक संध्याकाळी कामावर आल्यावर बस. त्या पण किसकिस करत राहतो.
मशेरी लावायची नाही. मला जर आता नेक्स्ट टाइम मशेरीचा डब्बा भेटला मिळाला तर मी फेकून देईल मशेरीचा डब्बा बस. तर मित्रांनो आता वेदांत उठलेला आहे, तर तुम्ही घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.